अकलूजच्या सभेत नरेंद्र मोदींसोबत विजयसिंह मोहिते पाटील पाहायला मिळाले. असं जरी असलं तरी मोहिते पाटलांच्या भाजप प्रवेशाबाबत मात्र अनिश्चिततेची तलवार आहे. मोदींसह मंचावर येऊन सुद्धा विजयसिंह मोहिते पाटलांचा भाजप प्रवेश हा काही झालेला नाहीये. मोहिते पाटलांचा भाजप प्रवेश का टळला असाच प्रश्न आता उपस्थित होतो. नेमका मोहिते पाटलांचा भाजप प्रवेश कधी होणार असाही प्रश्न विचारला जातोय. बघूया नेमकं काय घडलंय.
मोदींच्या मंचावर विजयसिंह मोहिते पाटील. मोदींसह मंचावर येऊनही भाजप प्रवेश नाहीच. मोहिते पाटलांचा भाजप प्रवेश का टळला? म्हाडा मतदारसंघात अकलूजमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेच्या मंचावर ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील यांनी हजेरी लावत राष्ट्रवादी काँग्रेसला धक्का दिला. विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुत्र रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजप प्रवेश केल्यानंतर विजयसिंह मोहिते पाटील पहिल्यांदाच भाजपच्या मंचावर आले. यावेळी मोदींच्या हस्ते त्यांचा सत्कारही करण्यात आला. असं जरी असलं तरीही विजयसिंह मोहिते पाटलांचा भाजप प्रवेश काही झालाच नाही.
लोकांना काय वाटतं विषय वेगळा, मला काय वाटतं मी ठरवणार ना.
या भविष्य काळात, या पुढच्या काळात भाजपमध्ये प्रवेश होईल असं?
पुढचे पुढे ठरवायचं, आता काय नाही.
रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या भाजप प्रवेशानंतर विजयसिंह मोहिते पाटील मोदींच्या उपस्थितीत भाजपमध्ये दाखल होणार असं मानलं जात होतं. मोदींच्या हस्ते सत्कारानंतर विजयसिंह मोहिते पाटलांच्या भाजप प्रवेशाची घोषणा करण्यात येईल असंच सगळ्यांना वाटत होतं. पण तरीही राधाकृष्ण विखे पाटलांप्रमाणेच विजयसिंह मोहिते पाटलांचाही प्रवेश टळला. विखे आणि मोहिते पाटलांबाबत भाजपकडनं जाणीवपूर्वक वेट अँड वॉचची भूमिका का घेतली जातीये या चर्चांना उधाण आलंय. Bharat Nagne, Saam TV, Akluj.